शुभ मुहूर्तावर दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी आपण तहसील कार्यालय हिंगणा येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये आपल्याला सेवा पंधरवाडा साजरा करायचा होता आणि तो आपण साजरा करतो आहे. त्याच प्रित्यर्थ आजचा या सेवा पंधरवड्याचा 10वा दिवस आहे आणि या 10व्या दिवशी म्हणजेच आज दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी माननीय आमदार श्री समीरजी मेघे साहेब यांच्या हस्ते आपण लाभार्थ्यांना धनादेश, प्रमाणपत्र व पट्टे वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय श्री समीरजी मेघे, तसेच आमचे उपविभागीय अधिकारी सौरंगपते मॅडम, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे आपल्या संजय गांधी समितीचे अध्यक्ष नरेंद्रजी वाघ, दुष्काळ निवारण समितीचे तालुकास्तरीय समितीचे अध्यक्ष श्री विकासजी दाभेकर, आमचे परिचित लोकसभा लोकप्रतिनिधी उज्ज्वलाताई बोढारे, धनराजजी आष्टणकर, इतर सर्व सरपंच मंडळी, सर्व कार्यकर्ते, सर्व नागरिक, सर्व पट्टेधारक, सर्व पत्रकार बंधू, सर्व माझ्या शासकीय कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी व इतर सर्व नागरिक, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आपल्याला कल्पना आहे की 17 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपण सेवा पंधरवाडा योजना राबवतो आहे. माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस ते महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये महसूल विभाग हा प्रामुख्याने विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कटिबद्ध आहे. आपल्याला कल्पना आहे की आपल्या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री हे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री देखील आहेत आणि आपले महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या निर्देशाप्रमाणे तहसील कार्यालय हिंगणा हे विविध कार्यक्रम राबवित आहे. सर, मी आपल्याला सांगू इच्छितो की 17 सप्टेंबरचा प्रोग्राम आपण कोतेवाडा या ग्रामपंचायतमध्ये घेतला आणि त्या दिवशी आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हा सुद्धा राबवला. त्याचप्रमाणे आपण ट्री प्लांटेशनचा सुद्धा प्रोग्राम घेतला आणि त्याच तद्वतच आपण 18 तारखेला फार मोठ्या प्रमाणात याच तहसील ऑफिसमध्ये आपण रस्ता अदालत देखील राबवली, ज्यामध्ये प्रामुख्याने रस्त्याचे प्रश्न लोकांचे जे काही ते सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केला.
तब्बल आपण 52 प्रकरणाची हिअरिंग याच ठिकाणी घेतली. त्यामध्ये माझे नायब तहसीलदार, तहसीलदार, लिपिक वर्ग सगळ्यांचा समावेश होता. त्यातले 11 प्रकरणं आपण हे जागेवरच सोडवले आणि इतर प्रकरणांमध्ये आपण त्याला पुढे घेतलेलं आहे. सो अशा मोठ्या प्रमाणामध्ये आपण काम करतोय. सर, मी आपल्याला सांगू इच्छितो की पांदन रस्त्यामध्ये माननीय महसूल मंत्री यांच्या निर्देशाप्रमाणे, त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणे आपण काम करतोय. 29 ऑगस्टचा जो GR आहे त्याप्रमाणे आपण सर्व पांदन रस्त्यांचं सर्वेक्षण तालुक्यातल्या सर्व ग्रामपंचायतमध्ये आपण पूर्ण केलं आहे. त्याचं मॅपिंग पूर्ण केलेलं आहे. त्याचे मॅप्स आपण तयार करून त्या सगळ्या ग्रामपंचायतीला देखील लावलेले आहेत. सर, यामध्ये सांगायचा मुद्दा म्हणजे आपल्याकडे जी नोंद होती पांदनची ती फक्त 427 एवढीच नोंद होती. परंतु आता जेव्हा आम्ही सर्वेक्षण केलं ज्याच्यामध्ये गाव नकाशावर असलेले पांदन, आदेशित पांदन, गाव नकाशावर नसलेले पांदन अशा सगळ्यांची यादी आपण तो 29 ऑगस्टच्या GR प्रमाणे केली. सर्वच्या सर्व पांदनची यादी आपण ग्रामसभेमध्ये 17 सप्टेंबरला पूर्ण 51 ग्रामपंचायतमध्ये आपण ग्रामसभा घेतली. त्यामध्ये सर्व पांदनची माहिती ग्रामसभेत ठेवली, त्याची मान्यता घेतली आणि आता हा आकडा आपला पांदनचा 1127 एवढा झालेला आहे. म्हणजे जवळपास 425 एवढे पांदन असलेला तालुका आता जेव्हा आपण त्याचं सर्वेक्षण केलं, मॅपिंग केलं तर आपल्या लक्षात आलं की 1127 इतके पांदन आपल्याकडे आहेत. त्या प्रत्येकाला एक विशिष्ट क्रमांक सुद्धा आपण दिलेला आहे आणि लवकरच ती सगळीची सगळी माहिती ऑनलाईन सगळ्या शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. याचप्रमाणे सर, आपण या सेवा पंधरवडा कार्यक्रमाअंतर्गत सर्वांसाठी मध्ये मोठं काम केलं. सर्व ग्रामपंचायत सचिव यांनी फार मेहनत घेतली आणि मागच्या 2018 ते 2024-25 या कालावधीमध्ये जेवढे पट्टे झाले त्यापेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात पट्टे आपण मागच्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये तयार केलेले आहेत आणि त्याचंच फलस्वरूप आहे की आज आपण जवळपास 323 एवढे पट्टे मंजूर केलेले आहेत, ज्यामध्ये आपल्या समितीचे अध्यक्ष माननीय उपविभागीय अधिकारी सौरभपते मॅडम, BDO साहेब आणि मी, आम्ही तिघांची जी समिती आहे त्यामध्ये तब्बल 323 एवढे पट्टे आपण मंजूर केले आणि त्याचाच एक फलश्रुती म्हणून आज आपण माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते सदर पट्ट्यांचं वाटप सुद्धा करतोय. याचबरोबर सर, आपण काही वाटप आपल्या हस्ते ठेवले. शेतकरी आत्महत्या आहे, ज्या मागच्या 2 महिन्यात शेतकरी आत्महत्या झाल्या, वीज पडून जो एक बैल मरण पावलेला आहे, घरांचं नुकसान आहे, तर ते सुद्धा आपण करतोय. सरांचं कौतुक, कारण मला Gumgaon चा एपिसोड आठवतो. Gumgaon ला ती 4 वर्षाची मुलगी होती जिला भटक्या कुत्र्यांनी चावल्यामुळे ती मरण पावली होती. नैसर्गिक आपत्तीमध्ये ती बाब मोडत नसल्यामुळे आपण त्याला मदत देऊ शकत नव्हतो. मात्र मुख्यमंत्री सहाय्य निधीमध्ये आपण प्रस्ताव पाठवला आणि माननीय आपले जे आमदार महोदय त्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि शासनाने कालच त्याची मंजुरी सुद्धा दिलेली आहे आणि त्या सुद्धा व्यक्तीला, तिच्या वडिलांना देखील आपण 1 लाख रुपयाचा धनादेश आज माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते देतो आहे. सो याच्यामध्ये फक्त आपले आमदार साहेब त्यांनी पाठपुरावा केला आणि मुंबई मंत्रालयापर्यंत तो विषय लावून धरला, त्यामुळे त्या तिच्या वडिलांना आज आपण या ठिकाणी लाभ देतोय. सर, मी आपल्याला सांगू इच्छितो, जे काही महसूल विभागाचे निर्णय आहेत, आपले महसूल मंत्री आहेत त्यांची की जेवढे निर्णय असतील, जेवढे धोरणं असतील, तेवढे तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे काही करता येईल ते मी आणि माझी टीम, आमचं पूर्ण तालुका प्रशासन हे कटिबद्ध आहे आणि चांगल्यातल्या चांगल्या सेवा असेल किंवा योजना असतील त्या सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा नक्कीच प्रयत्न असेल. सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद. मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात आणि माननीय आमदार महोदय यांचे विशेष धन्यवाद, त्यांनी आम्हाला वेळ दिला. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
खूप खूप धन्यवाद सर. सेवा पंधरवाड्यामध्ये आजपर्यंत जी काही कामे तहसील कार्यालयाद्वारे केल्या गेलेली आहेत त्या कार्यक्रमाची उजळणी सरांनी प्रस्ताविकेत केलेलीच आहे.